नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो जालना मार्केटला. आज जाणून घेऊ आपण टमाट्याची काय परिस्थिती, टमाट्याचे भाव वाढले का कमी झाले. ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला टमाट्याविषयी संपूर्ण माहिती भेटणार. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, टमाट्याची हराजी तर सुरू होणारच आता, तर बघूया काय काय त्याच गावरान वैशालीमध्ये.
100 रुपये, 600.
क्या कॅट? 600 रुपये कॅट. टमाटर काय कॅट खुलाच?
400 रुपये से 600 रुपये.
400 ते 600 रुपये.
मिर्ची देखने जाने का.
17 नंबर.
650 करोगे पूरे पूरे?
550 तो.
हाँ.
वैशाली.
550.
चलो 600
मैं 600 नहीं, मैं 700 बताया था वैशाली.
वैशाली चांगला मार्केट आहे.
650.
650 रुपये कॅट.
ए भाई, सेंडी फोड़ ऊपर लिख दे. सेंडी फोड़ ऊपर लिख दे.
650.
नहीं नहीं, बोले
दो लिखे हुए मैंने.
625ला मागायला लागले तरी द्या 650 रुपये.
ये 25 में डाल, चल.
कैप्टन एक और कौन लिया उधर?